मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटमधून बाजारातून आपल्याला जास्त पैसा कमवायचा असेल आणि तो पैसा इतका असेल की भविष्यामध्ये मला कोणतंही काम न करता माझं जीवन एकदम व्यवस्थित मला जगता येईल, असा पैसा जर मला मार्केटमधून कमवायचा असेल तर मला मार्केटमध्ये दीर्घकाळ टिकावं लागेल. प्रश्न हा नाही की तुम्ही किती पैसे मार्केटमध्ये लावता, प्रश्न हा आहे की ते पैसे तुम्ही कुठं लावलेले आहेत. फक्त दहा हजार जरी लावले, आता मी काय सांगतो, फक्त दहा हजार जरी लावले आणि तुम्ही मार्केटमध्ये टिकले आणि चांगली जर कंपनी असेल तर हे दहा हजारसुद्धा तुम्हाला भरपूर पैसे बनवून देऊ शकतात. फक्त काय करावं लागेल, तुम्हाला मार्केटमध्ये दीर्घकाळापर्यंत टिकून राहावं लागेल चांगल्या कंपनीमध्ये. असं जर आपण टिकून राहिलो तर निश्चितच आपला पैसा बनतो. आता दोन हजार सात आठच्या दरम्यान जेव्हा मार्केट पडलं होतं त्यावेळेस माझ्याकडे काही पैसे आले होते आणि ते मी मार्केटमध्ये लावले होते. तीस पस्तीस हजारच रुपये लावले होते आणि त्याच्यामधले तीन वर्ष थांबूनही मला सव्वीस हजार मिळाले, म्हणजे माझं सात आठ हजार रुपयाचं नुकसान झालं होतं. आणि तेव्हापासून मार्केटचा अभ्यास केला होता की मार्केट म्हणजे काय, लोकं मार्केटमधून पैसा कसा कमवायला लागलेत आणि आपले पैसे कसं काय गेले. आणि एक भीती बसली होती की मार्केटची, की बाबा मार्केटमध्ये पैसे जातात म्हणून. आणि तेव्हापासून मग मार्केटचा अभ्यास करून मार्केटमध्ये पैसे कसे कमवायचे याचं शिक्षण घेतल्यासारखं एक सतत चिंतन केलं आणि त्याच्यातून ठरवलं की आपल्याला मार्केटमधून निश्चित पैसे कमवायचेत, फक्त आपला रस्ता काहीतरी चुकलेला आहे. लोकांनी पैसे कमवले, आपण का कमवू शकत नाही. आणि पुन्हा मार्केटचा प्रवास सुरू झाल्यानंतर आमचे सहकारी आम्हाला म्हणायचे की मार्केटमध्ये पैसे लावू नका, एक दिवस असा येईल लोकांनी घरं विकली, तुम्ही फाशी घ्याल, असं लोक सांगत होते. आमचे सहकारीच होते. पण मला हे वाटत होतं की राधाकिशन दमानीजी असतील, झुनझुनवाला असतील, यांनी लाखो कोटी रुपये कमावले, मग आपण का क करू शकत नाहीत. आणि त्याचा अभ्यास करून जेव्हा मी कोविडमध्ये मार्केटमध्ये पुन्हा एंट्री केली तर मला मार्केटमधून पैसे कसे कमवायचे हे समजायला लागलं की कोणत्या कंपनीमध्ये पैसे लावल्यानंतर पैसे बनतात आणि कोणत्या कंपनीमध्ये पैसे लावल्यानंतर पैसे बनत नाहीत. हे एकदा कळाल्यानंतर मग मी नि बिनधास्त झालो. आणि मी रिटायर झाल्यानंतर, आता मी सध्या रिटायर आहे, आणि रिटायर झाल्यानंतर मी माझा सगळा पैसा मार्केटमध्ये रिटायरमेंटचा जो मिळाला तो सगळा मी मार्केटमध्ये लावला. आणि तुम्हाला सांगतो, महिन्याला जेव्हा मी नोकरी करून महिन्याला जेवढे कमवत होतो त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पैसा आता मला घर बसल्या मिळत आहे. फक्त मार्केटमध्ये चांगल्या कंपनीत पैसा लावला, पैसा हा बनत आहे. त्यामुळे प्रश्न हा नाही की तुम्ही किती पैसे लावले, प्रश्न हा आहे की ते ते पैसे तुम्ही कुठं लावलेले आहेत, कोणत्या कंपनीत लावलेत. तर चांगल्या कंपनीत जर पैसा लावला तर आपला पैसा निश्चित बनतो, आपला पैसा एक रुपयाही जात नाही.
म्हणून मी तेव्हापासून ठरवलं की आपण आत्तापर्यंत पैशासाठी काम केलं, आता पैशाला माझ्यासाठी काम करायला लावायचं. म्हणून मी पैशाला माझ्यासाठी काम करायला लावलं आणि पैसा माझ्यासाठी सध्या काम करत आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं चिंतन हे जर पॉझिटिव्ह असेल, नकारात्मक नसेल, सकारात्मक असेल तर आपलं निश्चितच भलं होणार आहे. भविष्यामध्ये आपल्याला त्याचे चांगले रिटर्न मिळणार आहेत. म्हणून मी जेव्हा मार्केटमध्ये एंट्री केली तेव्हा लोकांना सांगत होतो की बाबा ह्या ह्या कंपनीमध्ये पैसा लावा, असा असा पैसा लावा, तुमचे पैसे बनणार आहेत, किती पैसे बनणार आहेत, हे सगळं मी सांगत होतो. बरेच लोक मला म्हणायचे की तुम्ही लोक ऐकत नाही, तुम्ही का सांगता? तरीही मी त्यांना सांगत होतो, कारण त्यांनी ऐकलं किंवा नाही ऐकलं हा प्रश्न नव्हता. प्रश्न हा होता, लोकांचं भलं करण्याचा प्रयत्न करा, तुमचं भलं आपोआप होईल. हा साईड इफेक्ट आहे. दुसऱ्याचं चांगलं चिंतन केलं तर आपलं चांगलं निश्चितच होणार आहे. म्हणून मी लोकांना सांगत होतो. आणि जेव्हा रिटायर झालो आणि मार्केटमध्ये पैसे लावले तर माझ्या मुलानं मला सांगितलं, तुम्हाला एवढं मार्केटचं जरा माहीत आहे तर हीच माहिती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही एखादं चॅनल चालू करा आणि हीच माहिती तुम्ही लोकांना द्या. म्हणून मी माझं चॅनल चालू केलं आणि माहिती देतोय की त्याच कंपन्या सांगतोय ज्या कंपन्या माझ्याकडे आहेत आणि तशाच कंपन्या सांगतोय की ज्या भविष्यामध्ये रिटर्न चांगले बनवून देणार आहेत. कारण पैसा जर तुमच्याकडे असेल ना तर सगळी लोकं जमा होतील, नातेवाईक येतील, मित्र येतील, तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवतील, तू मोठा तुझा बाप मोठा म्हणतील. आणि आपण आपलं कसं आहे माहिती आहे का, कोणं जर आपली स्तुती केली की लगेच आपण बेडकी सा बेडक्यासारखे फुगायला लागतो. आणि मग आपण हरभऱ्याच्या झाडावर तर आपल्याला चढता येते, पण आपण त्याच्यानंतर खाली उतरत नाही. कारण आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढता येते पण उतरायचं माहीत नाही आणि उतरतही नाहीत जोपर्यंत आपला पैसा संपत नाही. आपल्याकडं पैसा असल्यावर सगळे जमा होतील, मित्रपरिवार जमा होईल, सगळा जमा होईल. आणि आपल्याकडं पैसा नसेल ना तर आपल्याकडे कोणीही येणार नाही. फक्त लोकांना कळू द्या की या माणसाकडे आता पैसे नाही राहिलेत, तुम्हाला कोणीही विचारत नाही. जगाचा हा नियम आहे, ते तुम्हालाही माहीत असेल. म्हणून जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे तोपर्यंत लोक तुम्हाला विचारणार आहेत. म्हणून आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे. आपला थोडा जरी पैसा असेल, आता वीस पंचवीस काय तीस वर्षाचं जे आपलं वय असेल, चाळीस वर्षाचं जेव्हा असेल तेव्हा, जेव्हा मी जागा झालो तेव्हापासून मी उठलं पाहिजे. आता जे वय माझं असेल, पंचवीसचा असेल तर चांगलंच, तीसचा असेल तर चांगलंच, तुम्ही पन्नासचे असेल तरीही काय हरकत नाही. तर हा पैसा जर तुम्ही मार्केटमध्ये लावला आणि वीस पंचवीस वर्ष थांबले तर करोडो रुपये बनतील. मी तुम्हाला पुढच्या शेवटी शेवटी हे सांगणार आहे की किती पैसे बनणार आहेत. तर करोडो रुपये बनतील. त्यामुळे फक्त ठरवावं लागेल की मला मार्केटमध्ये चालायचं आहे. पैसा असल्यावर सगळे जमतील, पण पैसा नसल्यावर कोणी जमणार नाही. म्हणून मला माझं कुटुंब सांभाळण्यासाठी मला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं लागेल. त्याच्यासाठी एकच चांगला पर्याय तो म्हणजे मार्केट, बाजार. आणि बाजारच मला पैसा बनवून देईल. बाकी कुठेही नोकरी करून फक्त मी माझं घर चालवू शकतो. जास्तीत जास्त एखादी मोटरसायकल घेईल, गाडी घेईन, त्याच्यानंतर कर्ज जर क घर बांधायचं म्हणलं तरी मला कर्ज काढावं लागेल. नोकरीमधून मी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाही. मुलामुलीचं लग्न करायचं म्हणलं तरी मला लोकांकडे पैसे मागावे लागतील. त्यामुळं मार्केट हे एक सुंदर पर्याय आहे, त्याच्यातून आपण पैसा बनवू शकतो. म्हणून आत्ताच ठरवावं लागेल, आत्ताच मला जागं व्हावं लागेल की पैसा आहे म्हणून तो कुठेही कसाही खर्च करायचा नाही. पैसा नसेल तर मला कोणीही विचारणार नाही, मी एकटा हो एकटा लोक मला एकटं करून सोडतील, माझ्याकडं कोणीही येणार नाही, माझी आर्थिक गरज कोणीही पूर्ण करणार नाही, पन्नास रुपयेसुद्धा कोणी देणार नाही. त्यामुळं आत्ताच आपल्याकडे जर जे काही रक्कम यायला लागली, महिन्याला येत असेल, आठवड्याला येत असेल, जे असेल, त्याच्यातून मी माझा जो खर्च आहे तो थोडासा वाचवून थोडी थोडी रक्कम मी मार्केटला लावली तर तीच रक्कम ही करोडो रुपये होऊ शकते. त्यामुळं मी ठरवलं पाहिजे आणि ह्या मार्गावर चाललं पाहिजे. विना विनाकारण होणारा जो खर्च आहे तो खर्च मी वाचवला पाहिजे. मॉलमध्ये गेलो आणि नाही त्या गोष्टी मी खरेदी करून येतो, तोच पैसा मी वाचून जर मार्केटमध्ये लावला, ठरवलं तर होऊ शकतंय. तोच पैसा मी मार्केटमध्ये लावला तर माझे पैसे बनू शकतात. हॉटेलिंग असेल, ट्रिप असेल किंवा असे मॉलमध्ये जाऊन खरेदी असेल, त्याच्यानंतर महागड्या गाड्या असतील, तर त्या खरेदी करण्यामध्ये त्याच्यातून आपण थोडा थोडा पैसा वाचून जर मार्केटमध्ये लावला तर निश्चित आपण आपल्या ध्येयापाशीपर्यंत पोहोचू शकतो. आर्थिकदृष्ट्या एकदम सक्षम होऊ शकतो की आपल्याला कुणाकडेही एक रुपयाही मागावा लागणार नाही. आपण काय करतो की आपल्या जीवनामध्ये ज्या का आपल्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी मार्केटमध्ये येतो. म्हणजे आपलं जे उत्पन्न आहे ते तर आपण खर्च करतोच, पण ते कमी पडायला लागलं म्हणून मार्केटमध्ये पैसा लावायचा आणि त्याच्यातून मला जे पैसे येतील ते मी पुन्हा आपल्या जीवनामध्ये खर्च करील असं म्हणून मी मार्केटमध्ये येतो आणि तसं होत नाही. आणि तसं करण्यासाठी आपल्याला लवकर पैसा मिळवण्यासाठी मग आपण पेनी शेअरकडे जातो किंवा ट्रेडिंगसारखे पर्याय शोधतो आणि त्याच्यामध्ये आपले पैसे जातात. तर तसं करण्यापेक्षा आपल्याला जीवनामध्ये खर्च भागवण्यासाठी मार्केटमध्ये यायचं नाही, तर आपल्याला जीवनामध्ये जो आपण खर्च करणार आहे तो खर्च वाचवून त्याच्यातले पैसे मार्केटमध्ये लावायचे की आपल्याला भविष्यामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. मी माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांना सांगितलं होतं रिटायर झाल्यानंतर की तुमचा जो पैसा यायला लागला आहे तो पैसा तुम्ही पोस्टामध्ये टाकला टाकाल किंवा बँकेमध्ये एफ डी कराल तर त्याच्यापेक्षा तुम्ही मार्केटमध्ये लावा. तुम्ही पोस्टामध्ये टाकला, बँकेमध्ये एफ डी केली तर त्याचा कालावधी राहील, निदान पाच वर्ष म्हणा, दहा वर्ष म्हणा, तुम्ही ते गुंतवणार. आणि त्याच्या आधी जर तुम्हाला एखाद्या दवाखान्याची गरज पडली आणि तुम्हाला एक दोन लाख रुपये लागणार आहेत तर तुम्हाला तो एफ डी मोडावा लागेल आणि तो कालावधीच्या आत मोडला की तुम्हाला तर व्याज तर मिळणार नाही, तुमच्या पैशामधूनही पैसे कटले जातात. तर असं करण्यापेक्षा तुम्ही जर मार्केटमध्ये ते पैसे लावले आणि तुम्हाला एक लाख लागतील, दोन लाख लागतील, जसे लागतील तेवढे शेअर बी तुम्ही विकू शकता.
आणि तुम्ही तुमची गरज भागवू शकता. आणि उलट हे हे रिटर्न जे आहेत, बँकेचे जे रिटर्न आहेत किंवा पोस्टाचे जे रिटर्न आहेत सात आठ नऊ दहापर्यंत असतील, पण मार्केटचे जे रिटर्न आहेत ते पंचवीस टक्क्याच्या पुढं आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे इथं फायदा आहे. म्हणून मी बऱ्याच लोकांना सांगत होतो की तुम्ही मार्केटमध्ये पैसे लावा, निश्चितच तुमचा एक रुपयाही न जाता तुम्हाला चांगले रिटर्न मिळू शकतात. आता बऱ्याच लोकांना म्हणजे पटणारही नाही ते, काय काही जणांना पटेलही, लावले असतील किंवा नाही लावले असतील, पण मी असं सांगत होतो. आणि तुम्ही तुमच्यापैकी जर कोणी असेल जे की रिटायरमेंटच्या जवळ आहे किंवा रिटायर झालेला असेल, तर त्यांनी जर पैसा मार्केटमध्ये लावला तर पैसा जात नाही. कुठं पतपेढीमध्ये ठेवा, कोणीतरी दुप्पट द्यायला सहा महिन्यामध्ये वर्षामध्ये दुप्पट देतो म्हणायला, तिथं पैसे लावायचे आणि पैसे जातात. त्याच्यापेक्षा मार्केट एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे माइंडसेट करा, ठरवा की मला मार्केटमध्ये चालायचं आहे. हा प्रवास दीर्घकाळाचा आहे. चढ उतार येतील, वळणा वळणारे रस्ते येतील. चढ उतार येणार म्हणजे मार्केट वरही जाईल, मी घेतलेले शेअर खालीही पडतील, वरही जातील. आणि हा प्रवास मला सहन करायचा आहे, हे चढ उतार मला सहन करायचे आणि तिथून मला हा प्रवास दीर्घकाळ चालू ठेवायचा आहे. जितका दीर्घकाळ मी प्रवास करेल तितके रिटर्न मला जास्त मिळतात. तर ते मी तुम्हाला सांगणार आहे पुढे आता की थोडे जरी पैसे असतील तर मार्केट किती पैसे बनवून देते. आपण ज्या ज्या कंपन्या रोज चर्चा करतो व्हिडिओमध्ये, तर कमीत कमी त्या कंपन्याचा सी ए जी आर आपण पंचवीस सव्वीसच्या आसपास असतात असेल तरच त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करतो. पंचवीस सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर असेल तर ती कंपनी आपले पैसे एका लाखाचे दहा वर्षात दहा लाख बनवते, म्हणजे दहा पट पैसा करते. तर आणि हेच जर आपण दीर्घकाळ टिकलो, दहा वर्ष न टिकता वीस वर्ष पंचवीस वर्ष टिकलो तर किती पैसा बनतो मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं बघा, इथं फक्त दहा हजार गुंतवलेले आहेत. इथं तुम्ही रक्कम बघू शकता, your is investment फक्त दहा हजार आहे. ही दहा हजार रक्कम गुंतवलेली आहे. आणि वर्ष किती टिकलो आपण, पंचवीस वर्ष जर आपण टिकून राहिलो दहा हजार हजार गुंतवून तर फायनल अमाऊंट झालेली आहे एक कोटी रुपये. आता मला असं वाटत नाही की कोणाकडे दहा हजार नसतील. तर दहा हजार जरी गुंतवले तर आपल्या मुलांचं भविष्य आपण एकदम जबरदस्त सिक्युअर करू शकतो. एक कोटी रुपये आज जर आपण पंचवीस तीसच्या दरम्यान असाल तर आज दहा हजार जरी गुंतवले तर जेव्हा पंचावन्नचे व्हाल त्यावेळेस तुमच्याकडं एक कोटी रुपये राहतील. मग दहा हजार किती टक्के कसे रिटर्न मिळाले, सी ए जी आर काय मिळालं ते इथं बघू शकता. सी ए जी आर एकतीस टक्क्याचा सी ए जी आर आहे फक्त. आणि आपण कंपन्या ज्या पाहत असतो तर त्या सव्वीस टक्क्याच्या वर असलेल्या कंपन्या पाहतो. काल आपण जी कंपनी पाहिली वारी, त्या कंपनीचा सी ए जी आर दोनशेच्या पुढं होता, दोनशे टक्क्याच्या पुढं होता तो सी ए जी आर वारीचा.
अशा दोनशे आणि तीनशेच्या सी ए जी आर आहे. आपण फक्त एकतीस टक्क्याचा सी ए जी आर जरी पा धरला तरी पंचवीस वर्षामध्ये दहा हजाराचे एक कोटी रुपये झालेले आहेत. तर असा पैसा मार्केट बनवतंय. म्हणून सतत दर महिन्याला थोडी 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 गुंतवणूक केली तर मी आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. आणि ह्याच्यापेक्षा जर जास्त रिटर्न बनले तर दहा हजाराचे किती पैसे बनतात? इथं बघा, इथं दहा हजार गुंतवलेले आहेत, दहा हजार आहे ते, आणि अमाऊंट किती झाली? शंभर कोटी पंचवीस वर्षात. दहा हजाराचे शंभर कोटी झालेत पंचवीस वर्षात. जर सी ए जी आर मिळाला अठ्ठावन्नचा, आणि आपण अशा बऱ्याच कंपन्या बघितल्या की ज्याचे सी ए जी आर साठ सत्तर ऐंशीच्या जवळपास आहेत दहा वर्षाचे, असे सी ए जी आर आहेत. फक्त दहा हजार गुंतवलेल्याचे शंभर कोटी झालेत. तर असा मार्केट पैसा बनवतंय. फक्त गरज आहे टिकून राहण्याची आणि अशा कंपन्यात पैसा गुंतवण्याची. मग अशा कंपन्या शोधायच्या कशा, तर ती वारंवार चर्चा आपण करतच असतो. भविष्य काय आहे त्याच्याकडे बघत असतो, भविष्यामध्ये कोणती कंपनी चालेल याचा विचार करत असतो. जसं की सोलार आहे तर सोलार चालणार आहे, ई व्ही आहे तर ई व्ही चालणार आहे, तर ही किंवा डिफेन्स आहे तर डिफेन्स चालणारच आहे. तर ह्या गोष्टीवर आपण चर्चा करतच असतो. किंवा एफ एम सी जीच्या ज्या कंपन्या असतील त्याही कंपन्या पुढं चालणारच आहेत. म्हणून अशा कंपन्यामध्ये पैसा लावला तर निश्चित पैसा बनतो. फक्त गरज आहे आपल्याला मार्केटमध्ये येण्याची आणि तिथं दीर्घकाळ टिकून राहण्याची, तर शंभर टक्के आपला पैसा बनतो. फक्त चांगल्या कंपन्यामध्ये पैसा लावा, शंभर टक्के पैसा बनेल. ही कोणती म्हणजे तुम्हाला अशी म्हणजे असा प्रलोभन द्यायचं नाही की तुम्हाला प्रलोभन देतोय आणि तुम्हाला मग मार्केटमध्ये बोलायचं. मार्केटमधून मला एक रुपया हे तुमच्याकडून मिळणार नाही. फक्त तुम्ही तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकता. ही एक साधी गोष्ट आहे मार्केटमध्ये यायची आणि या तुम्ही यावं आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं एवढीच पक्ष फक्त अपेक्षा आहे आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे, बाकी काहीही नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा. हा विचार इतरापर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत पोहोचावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.